जनसुरक्षा विधेयका विरोधात साताऱ्यात महाविकास आघाडी आणि श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने आंदोलन. जनसुरक्षा विधेयका विरोधात साताऱ्यात महाविकास आघाडी आणि श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. साताऱ्यातील पोवई नाक्यावरील शिवतीर्थ येथे या विधेयकाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको करण्यात आला आणि या विधेयकाची होळी करण्यात आली. यावेळी श्रमिक मुक्ती दलाचे भारत पाटणकर, काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुस्कटदाबी सुरक्षा विरोधी जो कायदा करायला चाललेले आहेत आणि त्याला नाव दिलंय जनसुरक्षा कायदा. तो जनसुरक्षा मुस्कटदाबी, जनांची मुस्कटदाबी करणारा कायदा आहे आणि त्यामुळं आज सगळ्या सातारा जिल्ह्यातल्या जनतेनं, कष्ट करणाऱ्या जनतेनं, साध्या साध्या लोकांनी, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, धरणग्रस्तांनी, या सगळ्यांनी या ठिकाणी सर्व थरातल्या लोकांनी या ठिकाणी निदर्शनं केलेली आहेत. ही निदर्शनं महाराष्ट्रभर चालू आहेत. महाराष्ट्रभर 44 ठिकाणी ही निदर्शनं आत्ता झालेली आहेत किंवा होत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये या सगळ्या मशाली पेटलेल्या आहेत. या ठिकाणी जनसुरक्षा विरोधी कृती समितीच्या वतीनं इथे आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो शासनाला तुमच्या माध्यमातून की जर का राज्यपालांची सही होऊन हा कायदा मंजूर वगैरे तुम्ही करण्याच्या भरात पडलात तर या ठिकाणी पहिला जो पहिली ठिणगी पडेल ती प्रतिसरकारवाल्या सातारा जिल्ह्यात पडल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्र पुन्हा पेटल्याशिवाय राहणार नाही. आत्ता आम्ही आलो असो हजारवर, पण त्यावेळेला आम्ही जे येऊ ते हजारोंच्या संख्येने येऊ आणि महाराष्ट्रात लाखांच्या संख्येने जनता ही रस्त्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला इथून सरकारमधून पळून जावं लागेल अशी स्थिती ही या महाराष्ट्रामध्ये जनता निर्माण करेल असा इशारा या सरकारला आम्ही देत आहोत.
जिल्हाध्यक्ष, आपण काय सांगाल?